श्री स्वामी समर्थ आत्मविश्वास, श्रद्धा आणि आत्मबळाचा दीपस्तंभ. या धावपळीच्या तणावपूर्ण जीवनात माणूस अनेकदा हरवून जातो. अपयश, भीती, संभ्रम आणि एकटेपणा यामध्ये अडकलेला मनुष्य जेव्हा मार्ग शोधतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ हे नाव त्याच्यासाठी आशेचा किरण बनते. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक संत नाही, तर जीवन जगण्याची प्रेरणा आहे. स्वामी समर्थांनी माणसाला बाहेरच्या जगापेक्षा आधी स्वतःकडे पाहायला शिकवले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा संदेश आजही लाखो भक्तांना धैर्य देतो. परिस्थिती कितीही कठीण असली तरी श्रद्धा आणि आत्मविश्वास टिकवला तर मार्ग आपोआप सापडतो, हेच स्वामी समर्थांचे तत्त्वज्ञान आहे. आजच्या युगात अनेकजण बाह्य सुखांच्या मागे धावत असतात, पण स्वामी समर्थ सांगतात की खरी शक्ती ही मनाच्या स्थैर्यात असते. संकटे येतात, जातात, पण जो मनाने मजबूत असतो तो कधीच पराभूत होत नाही. स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला संयम, कृतज्ञता आणि सकारात्मक विचार यांची सवय लावते. अपयश आले की आपण खचतो, पण स्वामी समर्थांची प्रेरणा सांगते, अपयश हे शेवट नसून नव्या सुरुवातीचे दार असते. जीवनातील प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतो. गरज आहे ती फक्त विश्वासाची आणि चिकाटीची. स्वामी समर्थांचे स्मरण केल्यावर मनाला शांतता मिळते. त्यांच्या नावातच एक अद्भुत ऊर्जा आहे जी निराश मनालाही नवी उमेद देते. म्हणूनच जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, निर्णयाच्या प्रत्येक वळणावर मनात एकच भाव ठेवा, जय जय स्वामी समर्थ. कारण जेथे श्रद्धा असते तेथे स्वामी समर्थ नक्कीच मार्ग दाखवतात.